आणि यानंतर पुढची बातमी पाहूया. छगन भुजबळ यांच्या नाराजी नाट्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्याची चर्चा आहे. माणिकराव कोकाटे यांनी काल छगन भुजबळ यांच्यावरती हल्लाबोल केल्यानंतर प्रदेश सरचिटणीस Gorakh Bodke यांनी कोकाटेंवर पलटवार केलाय. माणिकराव कोकाटे पाच वर्षांपूर्वी पक्षात आलेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर छगन भुजबळ यांनीच कोकाटे यांचा पक्षात प्रवेश करून घेतला. कोकाटे स्वतः जातीयवादी आहेत, त्यांनी भुजबळांवर बोलू नये अशी प्रतिक्रिया Gorakh Bodke यांनी दिली आहे.
आपल्याबरोबर प्रदेश सरचिटणीस Gorakh Bodke आहेत. छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं पाहिजे अशी त्यांची भावना आहे. का बरं वाटते आपल्याला?
नमस्कार. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पक्ष स्थापन झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, कोकाटे साहेब काँग्रेसमध्ये होते, कोकाटे साहेब भाजपामध्ये होते, कोकाटे साहेब शिवसेनेत होते, नंतर कोकाटे साहेब राष्ट्रवादीमध्ये पाच वर्षापूर्वी आले. दुसरं, कोकाटे साहेबांनी सांगितलं का मी जातीपातीचं राजकारण करत नाही. मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, मागच्याच दोन हजार तेवीसला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांपासून अजितदादांनी वेगळा स्थापन केल्यानंतर पहिल्यांदाच भुजबळ साहेबांच्या माध्यमातून अजितदादा पवार असो, सुनील तटकरे साहेब असो, यांनी मला राष्ट्रवादी काँग्रेसचं ग्रामीण जिल्हा अध्यक्ष पद दिलं, मला पत्र पण दिलं. परंतु तेव्हा कोकाटे साहेबांनी इतका जातीवाद केला का मला वंजारी, फक्त मी वंजारी समाजाचा असल्यामुळं मला जिल्हा अध्यक्ष चालणार नाही म्हणून मला प्रदेश सरचिटणीस केलं आणि आता विष्णुपंत म्हैसधुनेला नाशिक ग्रामीण नाशिक लोकसभेचा अध्यक्ष केलं. म्हणजे जातीपातीचं राजकारण करत नाही का कोकाटे साहेबांना? आम्ही या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे का कोकाटे साहेबांनी बोलताना भुजबळ साहेब इतके ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्यामुळे तुम्ही पक्षात आले, त्यांच्यामुळे तुम्ही दोन हजार एकोणावीसला आमदार झाले, याचे कमीत कमी उपकाराची जाणीव ठेवावी अशी मला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करायची.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.